शहरामधले जे आपले नेते, या नेत्यांनी सरळ मला वाटतं मुख्य अधिकाऱ्यांना धमकी दिलेली आहे की आम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत कारवाई करत नाही. आणि जर असा या इथले जर लीडर मुख्य अधिकाऱ्यांना धमकावून जर कामं करून घेत असतील त्या बदलापूरचा शहर बदलापूर शहराचा विकास कधीच होऊ शकत. आज मी सिटी इंजिनियर टेंबेकर साहेबांशी बोललो तर टेंबेकर साहेब म्हणतात की तो ठेकेदार कोण आहे ते बघायला लागेल. म्हणजे अशी या लोकांची उडवाउडीची उत्तरं जर नगरपालिकेच्या सिटी इंजिनियरला ठेकेदाराचं नावच माहिती नसेल तर शहराचा काय विकास होणार आहे? मग ते लाखो रुपये खर्च करून फायदा काय? म्हणजे तुम्ही सरळ सरळ जनतेच्या पैशाची लूट चालवले आणि तुम्ही सर्वजण वाटून खाताय. ही परिस्थिती बदलापूर शहराची आहे. याला जबाबदार प्रशासन आहे, कारण की प्रशासन ठेकेदारांना सांगतो, ठेकेदार तरी देखील ऐकत नाही. याचा अर्थ काय आहे की ठेकेदार माजले तिथले, आणि ते का माजलेत का इथले जे पुढारी आहेत ते पुढारी त्यांना पाठीशी घालतात. कोण आहे ठीक आहे, त्यांच्यावर कारवाई नका करू, आम्ही बसलोय, आमच्या खिशामध्ये मुख्यमंत्री आहे, आमच्या खिशामध्ये केंद्रीय मंत्री आहे. म्हणजे ही इथल्या लीडरची भाषा आहे. आणि तुम्ही जर लीडर स्वतःला म्हणताय मग तुम्ही शहराचा काय विकास करताय? आज त्या मोठ्या लीडरनी, बदलापूर शहरामधील लीडरनी, आमदार असतील, माजी नगराध्यक्ष असतील, या म्हाडा वसा म्हाडा कॉलनीमध्ये येऊन फिरावं.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील म्हाडा कॉलनी परिसरामध्ये. या ठिकाणी मलाही प्रश्न पडलाय की बदलापूर शहरात खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये बदलापूर शहर आहे? कारण याचं कारणही तसं आहे. अ, काही दिवसांपूर्वी इथे एक काम सुरू होतं रस्त्याचं, परंतु रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर जर आपण रस्त्यांची अवस्था पाहिली तर अतिशय दयनीय आपल्याला पाहायला मिळते आणि काम जे आहे ते अपूर्ण स्वरूपातच या ठिकाणी ठेवल्या कारणाने नागरिकांना याचा नाहक त्रास आपल्याला पाहायला मिळतोय.
हे ते पण घे ना.
अ, याला ठेकेदार जबाबदार आहेत, पालिका प्रशासन जबाबदार आहेत की येथील स्थानिक पुढा पुढारी जबाबदार आहेत? या सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष दत्ता गायकवाड. खरं तर ते नेहमीच असे विविध विषय घेऊन आपल्यासमोर नेहमीच आवाज उठवतात. आज पुन्हा एकदा नवीन विषय ते आपल्याशी बोलणार आहेत. अ, स्वागत आहे. काय सांगाल, म्हाडा कॉलनीमध्ये पुन्हा एकदा रस्त्यात खड्डे झाले, खड्ड्यात रस्ते, अशी चिंताजनक प्र- परिस्थिती निर्माण झाली, काय अधिक माहिती द्याल?
बदलापूर शहरामधील म्हाडा कॉलनीमध्ये या ब म्हाडा कॉलनीमध्ये चारी बाजूने रस्त्याचं खोदकाम केलेलं आहे आणि ते खोदकाम केल्यानंतर काम पूर्ण झाले तरी देखील या रस्त्याची लेवल केलेली नाही. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक फिरत असतात, महिला फिरत असतात, लहान मुलं जात असतात आणि बाईकवाले पण फिरत असतात. बरेच जण बाईकवाले त्या रस्त्याला पडलेले आहेत, इथे पडलेले आहेत. तर या ठिकाणी नगरपालिका प्रशासन करते काय? आज मी सिटी इंजिनियर टेंबेकर साहेबांशी बोललो तर टेंबेकर साहेब म्हणतात की तो ठेकेदार कोण आहे ते बघायला लागेल. म्हणजे अशी या लोकांची उडवाउडीची उत्तरं जर नगरपालिकेच्या सिटी इंजिनियरला ठेकेदाराचं नावच माहिती नसेल तर शहराचा काय विकास होणार आहे? आणि या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, ते आज मला वाटतं पंधरा दिवस झालं त्याला पाणीच मारत नाही ठेकेदार. मग ते लाखो रुपये खर्च करून फायदा काय? म्हणजे तुम्ही सरळ सरळ जनतेच्या पैशाची लूट चालवले आणि तुम्ही सर्वजण वाटून खाताय. ही परिस्थिती बदलापूर शहराची आहे. आपण ज्या ज्या ठिकाणी नागरिकांवर सुविधा उपलब्ध नाही त्या त्या ठिकाणी आपण जाऊन तिथे माहिती देत असतो तुमच्या माध्यमातून, तरी देखील त्याच्यावर कारवाई होत नाही. याचा अर्थ काय?
कुठेतरी प्रशासन जबाबदार या गोष्टीला, कारण तुम्ही म्हणतायत की प्रशासनाकडे तुम्ही वेळोवेळी याची दखल घेतली, परंतु कुठलीच दखल अजून तरी प्रशासनाने घेतली नाही. तर याला जबाबदार नेमकं कोण आहे? ठेकेदार, प्रशासन की नेमकं जबाबदार कोण या खड्ड्यांना?
याला ज याला जबाबदार प्रशासन आहे. कारण की प्रशासन ठेकेदारांना सांगतो, ठेकेदार तरी देखील ऐकत नाही. याचा अर्थ काय आहे की ठेकेदार माजले तिथले, आणि ते का माजलेत का इथले जे पुढारी आहेत ते पुढारी त्यांना पाठीशी घालतात. कोण आहे? ठीक आहे, त्यांच्यावर कारवाई नका करू, आम्ही बसलोय, आमच्या खिशामध्ये मुख्यमंत्री आहे, आमच्या खिशामध्ये केंद्रीय मंत्री आहे. म्हणजे ही इथल्या लीडरची भाषा आहे. आणि तुम्ही जर लीडर स्वतःला म्हणताय, मग तुम्ही शहराचा काय विकास करताय? आज त्या मोठ्या लीडरनी, बदलापूर शहरामधील लीडरनी, आमदार असतील, माजी नगराध्यक्ष असतील, या म्हाडा वसा म्हाडा कॉलनीमध्ये येऊन फिरावं आणि या म्हाडा कॉलनीमधून फिरून त्यांनी ह्या म्हाडा कॉलनीची परिस्थिती बघून घ्यावी, काय परिस्थिती आहे, आणि नंतर त्यांनी विचार करावा की आपण कुठं चुकतोय. आपण जर बोलत असेल बदलापूर शहराचा आपण विकास करतोय आणि बदलापूर शहराला जर आपण स्मार्ट सिटी बनवतोय, तर अशा प्रकारे तुम्ही स्मार्ट सिटी बनवणार आहेत का फक्त तुमची तोंडाची वाफ आहे, फक्त तुम्ही आश्वासन देता हा, आणि फक्त तुम्ही बिलं काढता आणि स्वतःच्या खिशात आणि ठेकेदारांच्या खिशात घालायची कामं करता. म्हणजे बदलापूरच्या जनताचा पैसा जो सर्वच लूट चाललेली आहे. आज तुम्ही परिस्थिती बघताय म्हाडामधली, दहा वेळा त्यांना सांगून देखील इथं जर सुधारणा होत नसेल, हे रस्ते तुम्ही कॉन्क्रिटीकरण जेव्हा करायचे तेव्हा करा, डांबरीकरण जेव्हा करायचं ते करा, अरे पण जे रस्ते खोदले त्याची लेवल तर करून द्या, जेणेकरून इथं वाहन चालक असेल, बाईक स्वार असतील, यांचा ॲक्सिडेंट होणार नाही, ज्येष्ठ नागरिक पाय घसरून पडला, ह्या सगळा विचार केला पाहिजे या प्रशासनाने आणि इथल्या नेत्यांनी.
प्रशासन आणि ठेकेदार यांची कुठेतरी हात मिळवणी झाली असा आरोप तुम्ही केलाय, यात किती तथ्य आहे आणि पुढील तुमची कारवाई काय असणार आहे?
मी वेळोवेळी या प्रशासनाला माझा पत्रव्यवहार चालू असतो. ज्या ज्या ठिकाणी चुकीची कामं चालू आहेत त्या त्या ठिकाणी मी पत्रव्यवहार करत असतो. परंतु या वरिष्ठ बदलापूर शहरामधले जे आपले नेते, या नेत्यांनी सरळ मला वाटतं मुख्य अधिकाऱ्यांना धमकी दिलेली आहे की आम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत कारवाई करत नाही. आणि जर असा या इथले जर लीडर मुख्य अधिकाऱ्यांना धमकावून जर कामं करून घेत असतील, त्या बदलापूरचा शहर बदलापूर शहराचा विकास कधीच होऊ शकत नाही. आज तुम्ही या म्हाडाची पूर्ण गोल राऊंड मारून चौकशी करा, पाहणी करा, तुम्हाला परिस्थिती दिसेल. या रस्त्याला गेलात ना तुम्ही तर इकडे दोन रस्ते जातात, ते बंगला आहे तिथून एक इकडनं एक तिकडनं, त्या रस्त्याला तर पूर्ण मोठमोठे खड हे खडे पडलेत आणि तिथं बाईक सुद्धा जाऊ शकत नाही, माणूस कशी कशी बाईक घेऊन जातो. ही परिस्थिती जर या म्हाडा कॉलनीची असेल आणि या बदलापूर शहराची असेल तर तुम्ही कशाला स्वतःला विकास पुरुष समजून घेताय आणि म्हणून घेताय? हे थांबलं पाहिजे. आणि या इथल्या आमदारांनी, माजी नगराध्यक्षांनी या शहरा शहराच्या विकासावर जोर दिला पाहिजे.
वंचित बहुजन आघाडीची पुढची मागणी काय असेल तर अशाच प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम जर या शहरात चालू असेल तर वंचित तर्फे कशा प्रकारे आंदोलन करण्यात येईल आणि काय इशारा तुम्ही द्याल? मुख्याधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील यांना समजतं काय सांगाल?
एक लक्षात घ्या, या बदलापूर शहराच्या विकासासाठी आणि समज या बदलापूर शहराच्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी नेहमीच तत्पर असते ना, नेहमीच पत्रव्यवहार आणि नेहमीच आमची तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्ही शहराला मुख्य अधिकाऱ्यांना सांगत असतो. परंतु ह्या तुमच्या आपल्या ज्या ह्या बातमीची आणि मी वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे याची दखल नाही घेतली तर शंभर टक्के आम्ही तीव्र आंदोलन करणार नगरपालिकेत. मग त्याचे परिणाम जे काय होतील ते मुख्य अधिकाऱ्यांनी सांभाळत पाहिजे. या ठिकाणी हा विमल हॉल आहे. या विमल हॉलचा या म्हाडामध्ये म्हाडा कॉलनीमधील रहिवाशांना एवढा त्रास आहे की पूर्ण पार्किंग रस्त्यावर केली जाते. दोन्ही साईडला पार्किंग रस्त्यावर असते, आमच्या ऑफिस परत पार्किंग रस्त्यावर असते. आणि या ठिकाणी बाईक जातात, वापर आपले ज्येष्ठ नागरिक, महिला वगैरे, लहान मुलं फिरत असतात. या ठिकाणी एखाद्या फोर व्हीलरने एखाद्या लहान मुलाचा ॲक्सिडेंट झाला तर हे लोक भरून देणार आहेत का? आज ही परिस्थिती या नगरपालिकेला मी पत्र दिलेलं आहे, परंतु नगरपालिकेने मला उत्तर दिलं की त्याला स्टील पार्किंग दिलेली. मग त्याला स्टील पार्किंग दिले, मग तो स्टील पार्किंगचा वापर का नाही करत? याच्यावर कारवाई कोण करणार? आज तुम्ही बघताय आज इथं काय दोन्ही साईडनी पार्किंग झालेली, रस्ता आहे का इथे? एकतर यातमध्ये खड्डे पाडून सगळे रस्ते बंद करून ठेवले, वरून यांचे सगळ्यांचे हे अशी पार्किंग इकडे इकडे पार्किंग, वरून यांची ही अशी लफडे. मग या परिस्थितीमध्ये एखादा ॲक्सिडेंट झाला, कोण जबाबदार आहे त्याला? प्रशासन जबाबदार आहे, पोलीस स्टेशन जबाबदार आहे, हे इथले राजकीय नेते जबाबदार आहेत? जबाबदार कोण राहणार आहे? आज नगरपालिकेला सांगितलं, नगरपालिका बोलते त्यांना स्टील पार्किंग दिले, ते पण तुम्हाला स्टील पार्किंग दिले तरी पण तुम्ही पार्किंग पूर्ण रस्त्यावर करताय. पूर्ण आमचं ऑफिस पण पार्किंग रस्त्यावर होतं. विषय कसा, इथे गाड्या जायला रस्ता नाही. आणि दुसरा विषय, एखादा लहान मुलगा इथं फिरत असतात, एखाद्या लहान मुलाच्या अंगावर गाडी गेली, एखादी बाईक गेली, कोण जबाबदार राहणार आहे? दोन वेळा सांगितलं, एक तर पार्किंगचा बंदोबस्त करा, नाही तर मग तुम्ही स्टील पार्किंग आतमध्ये घ्या, तुमचा बंदोबस्त, तरी ऐकत नाही.
पार्किंग म्हणजे कसं आहे, थोडं इथे काम केलंय, सगळं अडचण हे सगळं
सांगितलंय, ते पण सांगितलंय मी. परिस्थिती अशी आहे ना की इथं मी सांगतो का शंभर टक्के ॲक्सिडेंट होणार आहे, तर चार दोन्ही बाजूनी गाड्या लागल्यानंतर दुसऱ्या गाड्या जाणार कुठून? आणि इथं लहान मुलं सरळ सतत फिरत असतात.
त्याच्यामुळे जबाबदार कोण राहणार? प्रशासन राहणार, पोलीस स्टेशन राहणार का हॉल मालक राहणार? कोण जबाबदार राहणार? त्याच्यामुळं आम्ही वेळोवेळी सांगतो का तुम्ही जबाबदारी घ्या बाबा, इथं काही अपघात झाला नाही पाहिजे. नगरपालिकेला मी पत्रव्यवहार केलाय, पोलीस स्टेशनला केलाय, त्याच्यातून पण काय झालं तर ते उत्तर काय द्यायचं ते देतील. तर अशा प्रकारे या बदलापूर शहरामध्ये चुकीची कामं चाललेली आहेत आणि चुकीच्या मार्गाने सर्व हे इथले नेते लोक त्यांना पाठिंबा देत आहेत. तर याच्यावर कारवाई झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काही दिवसामध्ये तीव्र आंदोलन करणार आणि त्याची पूर्ण जबाबदारी नगरपालिका घेणार.
निश्चितच आपण पाहिलं तर एकीकडे बदलापूर स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जातं.
आणि हे या बिल्डिंगचं पण पाणी वगैरे येते, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे पण सांग.
काही आणखी स्थानिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय नेमका आरोप आहे या ठिकाणी.
ते अगोदर बाहेर झालेले आहेत.
रस्त्यांचे प्रश्न असतील किंवा पार्किंगचे प्रश्न असतील, नेहमीच या म्हाडा कॉलनीमध्ये उद्भवतात.
हां,
काय नेमकं स्पष्टीकरण असेल?
रस्त्यांचे प्रॉब्लेम तर आहेत. इथे या दोन बिल्डिंग बनलेल्या आहेत ना, त्यांचं कायमस्वरूपी घाण पाणी, ड्रेनेज पाईपलाईन त्याचं कनेक्शन नाही आहे, त्याच्यामुळे सगळं पाणी ते रस्त्यावर सोडतात आणि इथे रोगराई पसरू शकते. या दोन बिल्डिंगच्या वारंवार कंप्लेंट केल्या गेल्या आहेत, तरी पण त्यांचं पाणी रस्त्यावरती येतं. अजूनही ते रस्त्यावरती येते, आपण बघू शकता इथे. त्यांना कितीही खर्च करायला लावला, कितीही कंप्लेंट केल्या तरी त्यांचं पाणी बाहेर येतं. मग त्यांनी त्याच्यावरती काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे, ते त्याच्यावरती काहीच ॲक्शन नाही घेत आहे. आणि बाकी नको त्या गोष्टींवर लक्ष देण्यापेक्षा लोक आजारी होऊन मरतील पण त्याची वाट बघतोय का आपण?
बरोबर
त्याच्यापेक्षा ड्रेनेज पाणी वगैरे ह्याच्यावरती जास्त लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर बरोबर.
पार्किंग इश्यू काय, इथे रस्त्यांचं काम चालू आहे, हे तर सहज कोणालाही बघून समजेल.
हम्म
एखाद्या आंधळ्या माणसाला जरी इथे पाठवलं तरी तो बघून सांगेल की हा रस्त्याचं काम चालू आहे, पार्किंग इश्यू होणारच इथे, आणि तो सॉल्व्ह होईल जेव्हा रस्त्याचं काम पूर्णपणे नीट होऊन जाईल.
हम्म
पण ड्रेनेजचं काय करता येते? हे घाण पाणी रस्त्यावरती सोडायचं, टॉयलेटचं, हगंदारीचं, बाथरूमचं सगळं पाणी आहे.
इथल्या स्थानिक पुढाकारांना तुम्ही सांगितलं या संदर्भात,
सगळं झालं. नगरपालिकेमध्ये ही कंप्लेंट करून झाले, नगरपालिकेचे अधिकारी या बिल्डिंगमध्ये आले, त्यांनी पण सांगितलं, सरळ दुर्लक्ष केलं गेलं. आणि ह्या बाजूच्या बिल्डिंगचं पाणी इथे येते, ह्या सोसायटीचं पाणी आहे, क्लिअर कट कोणालाही दिसतंय की हे घाण पाणी येते.
प्रशासन दुर्लक्ष करते जाणून बुजून.
प्रशासन करते किंवा ते जे बिल्डर आहेत, ज्या ज्यांनी बिल्डिंग बांधलं त्यांचं काम होतं की ड्रेनेज प्रॉपर करणं.
हम्म बरोबर.
त्यांना परमिशनच कशी तरी मिळाली, ड्रेनेजच नाहीये तर मग त्याच्यावरती ॲक्शन घेतली पाहिजे. बिल्डरला कोणच विचारत नाही. त्या तिथे तिथे अमन वगैरे आहे, त्यांचं ऑफिस आहे, त्यांना कोणी विचारलं का? जाधव आहेत, त्यांना कोणी विचारलं का? ते सरळ दुर्लक्ष करतात. मग जे स्थानिक पातळीवरती जे नेता लोक आहेत किंवा जे हे बोलतायत ना, त्यांनी स्वच्छतेकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. पार्किंग, रस्ते हे वेगळ्याच गोष्टी आहेत, त्या इश्यू नाहीच आहे. लोकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. तिकडे राहणाऱ्या लोकांना सुरक्षित आरोग्य मिळालं पाहिजे. रस्त्याचं काम लवकर पूर्ण व्हायला पाहिजे, ज्याने धूळ वगैरे लोकांना त्रास नाही होणार. पार्किंगचा इश्यू नाही होणार जर रस्त्याचं काम पूर्ण झालं तर. ड्रेनेज लाईन नीट झाली तर रोगराई नाही पसरणार, मच्छर होत आहेत, घाण होते, सगळं ह्याच्यामुळे होत आहे. मग लवकर रस्त्याची कामं व्हावी व बाजूच्या ज्या रहिवाशी बिल्डिंग आहे त्यांचं ड्रेनेज पाणी रस्त्यावर येऊ नये यासाठी कारवाई करावी.
निश्चित खरं तर पाहिलं तर स्थानिकांचे अनेक प्रश्न आहेत, ते आरोग्याविषयी असतील किंवा इथल्या वाहतुकीविषयी असतील आणि योग्य वेळी जर प्रशासनाने लक्ष दिलं नाही तर नक्कीच एखादा जीव देखील जाऊ शकतो आणि योग्य वेळी प्रशासनाने कारवाई करणं अपेक्षित आहे. एकीकडे आपण स्मार्ट सिटी म्हणून बदलापूर शहराचा ओळख करतो, एकीकडे मुंबई चौथी मुंबई म्हणून बदलापूर शहराकडे पाहतो आणि त्याच बदलापूरची अति अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते. प्रशासन, स्थानिक पुढारी आणि ठेकेदार याकडे कशा प्रकारे लक्ष देत आहेत हे पाहणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसह मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.